मोतीबाग परिसरातील त्रिभुवनदास विद्यालय परिसरात रस्त्याच्या मधोमध असलेला हाय व्होल्टेज विद्युत खांब हटवण्याची मागणी. तो हाय व्होल्टेज खांब म्हणजे मृत्यूचा सापळा. जालन्यात महावितरणच्या दुर्लक्षामुळे रस्त्याच्या मधोमध अपघातांची मालिका. जिल्हाधिकारी मॅडम तसेच आमदार खासदारांनी लक्ष देण्याची मागणी. आज दिनांक सव्वीस रोजी बुधवारी दुपारी चार वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहराला अपघात झोन बनवणारी एक गंभीर बाब समोर आली आहे. मोतीबाग उड्डाणपुलाखालील वर्दळीच्या रस्त्यावर असलेल्या एक हाय व्होल्टेज विद्युत खांब आता नागरिकांच्या जीवावर बेतत आहे. कित्येक महिने उलटूनही महावितरण या मृत्यूच्या सापळ्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत असल्यानं स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होतोय. हा मुख्य रस्ता त्रिभुवनदास विद्यालय आहे, राष्ट्रमाता इंदिरा गांधी विद्यालय तसेच शासकीय जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्थाकडे जातो. यामुळे या मार्गावर विद्यार्थ्यांची आणि सामान्य नागरिकांची मोठी वर्दळ असते. विशेष म्हणजे हा खांब अगदी रस्त्याच्या मधोमध आणि तीव्र वळणाजवळ उभा आहे. यामुळे वाहन चालकांनी वळण येताच अचानक समोर खांब दिसतो आणि वेग नियंत्रित न झाल्यानं अनेक छोटे मोठे अपघात या ठिकाणी घडले. मॉर्निंग वॉक आणि इव्हिनिंग वॉकसाठी बाहेर पडणारे नागरिकही यामुळे धोक्यात आले आहेत. शासकीय जिल्हा प्रशिक्षण व प्रशिक्षण संस्था डाएटचे डॉक्टर ओम प्रकाश मांटे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय, आम्ही एम एस सी बी आणि महावितरणकडे वारंवार या खांबांविषयी तक्रारी दाखल केल्या. हा खांब रस्त्यातून बाजूला करण्याची वेळोवेळी मागणी केली आहे, परंतु वर्षानुवर्ष उलटूनही महावितरणनं या बाबीकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं असून सुरक्षेच्या दृष्टीनं कोणतंही पाऊल उचललेलं नाहीये. ही बाब महावितरणच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचे गंभीर दुर्लक्ष दर्शवते. या गंभीर स्थितीमुळं डॉक्टर प्रकाश मांटे यांनी माध्यमांच्या वतीनं पुन्हा एकदा उच्चस्तरीय हस्तक्षेपाची मागणी केली आहे. स्थानिक महावितरण अधिकारी या मागणीकडे दुर्लक्ष करत असल्यानं जिल्हाधिकारी मॅडम तसेच स्थानिक आमदार आणि खासदार यांनी सुद्धा या जीवघेण्या बाबीची गांभीर्यानं दखल घ्यावी. नागरिकांच्या सुरक्षेसाठी तातडीनं संबंधित विभागाला सूचना देऊन रस्त्याच्या मधोमध असलेला हा हाय व्होल्टेज खांब त्वरित हटवावा, अशी आग्रही मागणी आता जोर धरू लागली आहे.
अ, सर, हा त्रिभुवनदास अ, या शाळेचा मुख्य रस्ता आहे आणि आपले सुद्धा कार्यालय आहे. इकडे राष्ट्रमाता शाळा आहे आणि या मधोमध या अ, मोठी लाईन आहे अ, महावितरणची.
बरोबर.
याबाबत आपण काय म्हणणार?
अ, सर, माझं डाएट हे कार्यालय आहे. डाएट बरोबरच राष्ट्रमाता इंदिरा गांधी, त्याचबरोबर या ठिकाणी त्रिभुवनदास विद्यालय आणि या ठिकाणी मॉर्निंग आणि इव्हिनिंग वॉकला नेहमीच नागरिक या रस्त्याने जात असतात आणि आमच्याकडं अ, प्रशिक्षणाच्या निमित्तानं अनेक शिक्षक येतात. त्या शिक्षकांना या पोलचा त्रास व्हायला लागला, कारण या टर्निंगवरनं कळतच नाही. हा जो टर्न आहे, टर्न मारला की लगेच वाहनं डायरेक्ट येतात आणि ह्या पोलला किंवा ह्या तारेला धडकतात. अनेक वेळेस आम्ही लोक स्लिप होऊन पडताना पाहिलेले आहेत.
त्या ठिकाणी या तारेला काही जण अडकून पडलेत, काही वाहनं पडलेत, असे अनेक छोटे मोठे या ठिकाणी घटना घडलेल्या आहेत. आम्ही वेळोवेळी एम एस सी बी ला विनंती केलेली आहे, महावितरणला विनंती केलेली आहे की बाबा हा खंबा या ठिकाणाहून काढून घ्यावा, कारण हा रस्ता रहदारीचा आहे आणि हा मुख्य रस्ता आहे. कारण हा रस्ता एकतर बायपासला आणि इकडं राहणारं जे काही अंबड रोड आहे, अंबड रोड आणि बायपास या दोन्हीला जोडणारा रस्ता आहे. त्यामुळे या रस्त्याला आता रहदारी भरपूर आहे. त्यामुळे आमची विनंती राहील आपल्या माध्यमातून की परत एकदा त्यांनी हे धोकादायक जे काही या ठिकाणी पोल उभे केलेले आहेत ते काढून टाकावे, जेणेकरून नागरिकांना आणि आम्हाला शासकीय अधिकारी कर्मचारी त्याचबरोबर शिक्षक बांधव आमचे दररोज एक तीन चारशे शिक्षक या भागातून जातात, तर कोणालाही त्रास होऊ नये यासाठी जेवढा आपल्याला याची दखल आपल्या माध्यमातून एम एस सी बीनं जर घेतली तर चांगलं होईल. कारण होणाऱ्या घटना एखादी मोठी दुर्घटना सुद्धा होऊ शकते, ती टाळल्या जाऊ शकते. यासाठी आमची आपल्या माध्यमातून त्यांना विनंती आहे किंवा त्यांनी लवकरात लवकर हा पोल या ठिकाणाहून काढावा.
महावितरण आणि एम एस सी बीला आपण अ, तक्रार केलेल्या आहेत आणि आणि दुसऱ्या नागरिकांनी सुद्धा केलेल्या आहेत, त्यांचं काय म्हणणं आहे?
नाही, नागरिकांचं म्हणणं आहे किंवा जाता त्यांना काय वयस्क लोक आहेत,
नाही, महावितरणचं आणि एम एस सी बीचं काय म्हणणं आहे?
नाही ते तर हो हो म्हणतायत, काढू काढू म्हणतायत. फक्त असं आम्हाला ओरली आले, भेट झाली की आम्ही त्यांना सांगत असतो की बाबा हा हे काढून टाका, हे धोकादायक आहे. तर ते आम्हाला आल्यानंतर उत्तर देतात की साहेब आम्ही काढतो, वरिष्ठांची परवानगी घेतो, असे काही उत्तर आम्हाला मिळालेले आहेत.
काय नाव आपलं?
मी डॉक्टर प्रकाश मांटे, या ठिकाणी डाएटमध्ये अधिकारी.